निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपली ताकद पणाला लावली आहे. सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला तालुक्यासह मतदारसंघ पिंजून काढत त्यांनी राणेंना मोठं मताधिक्य मिळवून देण्याचा चंग बांधलाय. शुक्रवारी सावंतवाडी शहरात रात्री उशिरापर्यंत मंत्री केसरकर यांनी कॉर्नर बैठकांवर भर दिलाय. विकासाच्या आड येणाऱ्या नको तर विकासाला साथ देणाऱ्या केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या पाठीशी उभं राहा असं आवाहन मंत्री केसरकरांनी केलंय.
गेली सातत्याने वीस ते पंचवीस वर्ष आम्ही दीपकभाईंबरोबर साथ आहोत. दीपकभाई कुठे जाऊ तर दीपकभाईंचं प्रेम आमच्यावरती आणि दीपकभाईंचं प्रेम आमच्यावर आणि आमचं दीपकभाई असं एक नातं आहे, ते घरगुती नातं, ते आता अखंड आपण राखलेलं आहे. आणि दीपकभाईवर प्रेम आणि असंच आपण पुढे सुद्धा ठेवणार आहोत. दीपकभाईंनी सकाळी मोरे मॅडमने फोन केला की भाईंना आमच्या कर्मचाऱ्यांना आज भेटायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, या मग. आणि त्याप्रमाणे तुम्ही सर्वजण एका हाकेला आला. मी सर्व तुमचं या ठिकाणी माझे बांधव सर्व या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि दीपकभाई हे आपले राज्याचे लोकप्रिय मंत्री आहेत, ह्या भागाचे आपले कार्यक्षम आमदार आहेत, नगराध्यक्ष ह्यापासून त्यांची सुरुवात कामाची झालेली आहे. त्यांनी आपल्या अनेक समस्या, खास करून आमच्या मागासवर्गीय समाजाच्या अनेक समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. नोकरी धंदा असेल किंवा इतर घरांचा प्रश्न असेल, नागरिक सुविधा असेल, या सर्व सुविधा आज आपल्याला ज्या घरात मिळतात ते केवळ दीपकभाईमुळेच प्राप्त झालेल्या आहेत. आपल्याला एक पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट माहीत असेल की आपण नळासाठी किती भांडणं जी व्हायची वारंवार, संडास सार्वजनिक होते ते आम्ही बंद केले. सर्व सर्वांच्या घरात पाण्याचे नळ दिले.
या सर्व नागरी सुविधा ह्या तेव्हा दीपकभाईंच्या कल्पनेतून साकारलेल्या होत्या आणि त्या आपण सर्व लोकांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या समाजाचं जीवनमान हे उंचवलं पाहिजे. आणि सातत्याने आम्ही दीपकभाईंच्या पाठीशी आहोत आणि याच्या पुढे राहणार याची आम्ही तुम्हाला हमी देतो. आम्ही कोण पक्ष वगैरे काय बघत नाही. आम्हाला दीपकभाईंनी सांगितलं की ह्याच माणसाला मतदान करायचं आहे. दीपकभाई हेच आमचा पक्ष आणि दीपकभाई हेच आमचं सर्वस्व आहे. आम्ही तसा विश्वासाला केव्हाही आतापर्यंत तडा जायला दिलेला नाही. आणि तुमच्या वतीने मी सुद्धा दीपकभाईंना असं आश्वासन देतो की तुम्ही इकडे यायची सुद्धा गरज नाही. मी आज समोर एक मतदार बसला आहे, त्याला मी अगोदरच सांगितलं तुम्ही दहा मतं एका माणसाने गोळा करायची आहे, तर शंभर असाल तर एक हजार मतं आम्हाला आमच्या भागातून मिळाली पाहिजे. बाकी कोण आहे काय आहे आपल्याला त्याच्याशी काय नाही. राणेसाहेब सुद्धा खंबीर नेतृत्व आहे आणि त्याने अनेक वर्ष राजकारणात आहेत आणि केंद्रातली सत्ता म्हणजे आपल्या मध्यवर्ती सरकार हे भक्कम असलं पाहिजे आणि त्यासाठी आपली जबाबदारी आहे की एक जूनची सरकार निवडण्यासाठी आपलं एक मत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. निशाणी आहे कमळ, त्या आपल्या आपण ज्या जाऊन पाच नंबर शाळेला मतदान असणार आहे त्या ठिकाणी जाऊन आपण मतदान करायचं आहे. आणि पुन्हा एकदा मी दीपकभाईंचे आज बराच वेळ झाल्यामुळे त्यांनाही पुढे जायचं आहे. शब्द सुमनाने स्वागत करीत आहे.
आपल्या शहराची प्रगती ही नेहमी होत राहिलेली आहे. रोज नवीन काहीतरी आपण करत असतो. इथं लायब्ररी केलेली आहे, घरोघर नळ दिलेले आहे. याच्या पुढे सुद्धा आपल्याला अधिकची कामं करायची आहेत. मी आता आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे अधिकचं काय चर्चा करू शकणार नाही, परंतु आचारसंहिता संपल्यानंतर समाज मंदिरमध्ये मी मीटिंग लावेन आणि आपल्याला स्किल डेव्हलपमेंट सेंटरसुद्धा करून दिलेलं आहे. आता ते कसं चालतं मी बघितलं, हल्ली मला यायला वेळच मिळत नाही, पण कुठे असलं तरी लक्ष तुमच्याकडे असतं आणि सातत्याने निधी पाठवत असतो. आपल्या कर्मचाऱ्यांची एक अशी सुद्धा मागणी आहे की एक कर्मचारी निवृत्त होतात आणि मग त्यांना घरं सोडायला लागतात, तर त्यांच्यासाठी आपण चराठ्याला एक प्रकल्प करण्याचा ठरवलेला होता, तो सुद्धा अर्धवट आहे. मी ज्यावेळेला येईल त्यावेळेला मला आठवण करा. बऱ्याच गोष्टींची आठवण करायला लागते, मला खूप काही करायचं असतं. जसं आपण लायब्ररी केलेली आहे, आता लायब्ररीमध्ये युग बदललेलं आहे, आता कॉम्प्युटर कॉम्प्युटर्स बसवले पाहिजे, मुलांना अधिकचं शिक्षण दिलं पाहिजे. तुमच्याकडे त्यावेळेला मी जिम चालू केली, परंतु आता जिमचे खूप नवीन नवीन असे इक्विपमेंट आलेले आहेत, ते बसवायला लागतील. या सगळ्या ज्या काही छोट्या छोट्या चर्चा असतात त्या आपण त्यावेळेला करू आणि चांगल्यात चांगलं जे काही करता येईल आपल्या बांधवांसाठी ते आपण निश्चितपणे करू. आणि मी ज्या ज्या वेळेला नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे, आजसुद्धा मी जरी आमदार आणि मंत्री असलो तरी नगरपालिका हेच माझं खऱ्या अर्थाने घरासारखं आहे आणि तिथं तुम्ही सर्वजण काम करता. तुमच्यापैकी अनेक लोक समाज मंदिरजवळ राहतात. आणि सगळ्यात मोठी बाब म्हणजे बाबासाहेब आंबेडकर स्वतः सावंतवाडीमध्ये येऊन गेलेले होते आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण अतिशय सुंदर असं गार्डनसुद्धा मी नगराध्यक्ष असताना या ठिकाणी बांधलेलं आहे. त्याच्यामुळे ही सगळी परंपरा आहे सावंतवाडीची, सगळ्यांनी एकत्र राहण्याची, बापूसाहेब महाराजांची, शिवरामराजे भोसलेंची ही सगळी परंपरा आपण कायम ठेवली पाहिजे. आणि हे बघा, आपण वाद होऊ शकतात कोणामध्ये सुद्धा, पण वाद आपण आपापसातले मिटवले पाहिजे तर प्रगती होणार, नाहीतर जर नेते भांडत बसले तर खाली लोकांची प्रगती होणार नाही. त्याच्यामुळे राणेसाहेब आज केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना मी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आणि मोदी साहेबांचं काम एवढं मोठं आहे की आज भारत एक अत्यंत प्रगतिशील आणि मजबूत देश म्हणून पुढे आलेला आहे. लोक गैरसमज करून देतात, परंतु हे सगळे गैरसमज खोटे आहेत. बाबासाहेबांनी जी घटना बदल हे केलेली आहे, काँग्रेसने ती जवळजवळ दीडशे वेळा त्याच्यामध्ये बदल केला, मोदी साहेबांनी कधी बदल केलेला नाही. एकदाच तीनशे सत्तर कलम तेवढं हटवलं. आता तीनशे सत्तर कलम तुम्हाला सुद्धा माहिती आहे की सगळ्या भारतीयांची मागणी होती की काश्मीर हा सुद्धा भारताचा एक भाग झाला पाहिजे, त्याला वेगळं अस्तित्व असता कामा नये. आणि ती तुमची अनेक वर्षाची मागणी मान्य झालेली आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मला एकदा पंतप्रधान करा, मी एका दिवसात तीनशे सत्तर कलम हटवून दाखवतो. आणि आज आझाद काश्मीर ते पाकिस्तानवाले त्याला म्हणतात आणि आम्ही त्याला पाकव्याप्त काश्मीर म्हणतो. तिथं दोनशे रुपयाला पीठ मिळतं, गव्हाचं पीठ दोनशे रुपये किलो, त्याच्यानंतर कांदा दोनशे रुपये किलो, पेट्रोल तीनशे रुपये किलो. तिथं एका मी ह्याच्यासाठी विजेच्या एका युनिटसाठी साठ रुपये भरायला लागतात. एवढं महाग आहे तिथं. पण लोक काय म्हणतात की त्यांच्याकडे तर आमच्याकडे ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य वाटलं जातं, बरोबर मिळतं की नाही सगळ्यांना? मग मोफत धान्य इथं वाटतात, तिथं तर धान्याला एवढे पैसे द्यायचे, तर ते म्हणाल तर आम-, आम्हाला मोदी साहेबांसारखे पंतप्रधान पाहिजे आणि आम्हाला परत भारतात यायचं, म्हणजे युद्ध करायची गरजच नाही, ते आपणच चालत भारतात येणार, काय काळजी करायचं कारण नाही. एवढं मोदी साहेबांनी भारताला मोठं बनवलेलं आहे. त्या मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही सर्वांनी मोदी साहेबांना आणि पाठिंबा द्यावा. कमळ निशाणीवर राणेसाहेबांना तुम्ही, अ, त्या ठिकाणी मतदान करावं. आणि एकदा राणेसाहेब निवडून आल्यानंतर मी राणेसाहेबांना स्वतः समाज मंदिरमध्ये घेऊन घेऊन येईन, त्यांचा सत्कार करायला आणि तुमची कामं, कारण काय आहे की बारा बलुतेदारांसाठी जी स्कीम आहे ती राणेसाहेबांच्या डिपार्टमेंट आहे, कॉयरची स्कीम आहे राणेसाहेबांच्या डिपार्टमेंट, अनेक स्कीम त्यांच्या स्वतःच्या डिपार्टमेंट आहे. म्हणजे महाराष्ट्राचं जेवढं अर्थसंकल्प आहे तेवढं त्यांच्या एका डिपार्टमेंटचं बजेट आहे. तर त्यांना आपण जर प्रेम दिलं, त्यांचं सुद्धा प्रेम आपल्याला मिळेल. तुम्ही तरुण मंडळी आणि तुमचं युवक मंडळ आहे, सगळ्यांना एकत्र करा आणि त्यांना सांगायचं की एक गठ्ठा मतदान करा, एक मत सुद्धा इथून इथं जाता कामा नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.